नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आजच्या व्हिडिओचं नाव आहे रहस्य उघड. आज जे मी तुमच्यासमोर बोलणार आहे ते प्रथम कोणताही गैरसमज करून न घेता विचारपूर्वक समजदारांनी समजून घ्या आणि त्याचबरोबर माझे व्हिडिओ पाहून उथळ पाण्यासारखे खळखळाट करणाऱ्यांसाठी माझे व्हिडिओ नसतातच. माझे व्हिडिओ असतात ते फक्त विचारवंतांसाठी. माझा आजचा थेट प्रश्न डायरेक्ट निवडणूक आयोगाला की प्रत्येक वेळी तुम्ही लोकसभा असू दे किंवा ग्रामपंचायत सरपंच असू दे, तुम्ही आदिवासीच उमेदवार का देता? की तुम्हाला आदिवासी लोक एकवटलेले आहेत ते पावत नाही का? का बरं त्यांची एकी तोडण्याचा प्रयत्न चालू आहे, प्रयत्न केला जातो आहे? एकीकडे उमेदवारी देऊन जरी तुम्ही आदिवासींना पुढे जाण्याची संधी देत आहात, बरोबर ना? पण त्याचबरोबर या समाजात आता एकमेकांबद्दल विष पेरले जात आहे. प्रत्येक उमेदवार हा प्रत्येक वैमनस्यबाधित पक्षातून उभा आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, महाविकास आघाडी, इंडिया आघाडी पक्षातून भारती कांबडी पालघर, चिन्ह मशाल, बहुजन विकास आघाडी बोईसरचे आमदार राजेश पाटील, चिन्ह शिटी, भाजपा महायुती उमेदवार भारतीय जनता पार्टी हेमंत विष्णू सावरा पालघर. पण मी म्हणतो कुठेतरी निवडणूक आयोगाला सुद्धा ओबीसींची एकी फोडण्याचे चिन्ह दिसत आहे किंवा कुणाचे तरी कटकारस्थान घेतले जात आहे, त्यांच्यामार्फत करून घेतले जात आहे. पालघर लोकसभेतून कोणत्याही पक्षाचा गटाचा उमेदवार निवडून आला तरी काय फारसा फरक पडणार आहे ओबीसींना? नाही ना, कारण त्यांची बाजू संसदेमध्ये मांडणारा कोणीतरी नेता असणारच आहे. पण प्रश्न आहे तो मराठा बांधवांचा. आज पालघरमध्ये इतक्या प्रमाणात मराठा समाज राहत आहे की तो एकवटल्याशिवाय राहणार नाही, पण तो एकवटला दिलाच जात नाही. प्रथम शिवसेना दुभंगली, मग राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगली, तर कुठेतरी मराठा समाज आज मागे पडत चालला आहे. याकडे कुणाचे लक्ष आहे का? मराठ्यांच्या बाजूने किंवा त्यांच्याबद्दल बोलणारा परखड असा नेता तर कोणी दिसतच नाही, त्यांचे नेतृत्व करताना आढळत नाही. त्यात आणखी मराठा उमेदवार देऊच नाही ही ठाम भूमिका निवडणूक आयोगाने घेतली आहे, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेच आहे. मी म्हणतो, माझा मराठा समाजाचे, मराठा बांधवांचे प्रश्न संसदेमध्ये मांडणारा, आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडणारा, आमच्यावर झालेल्या अत्याचाराचा बदला घेणारा आमचा कुणीतरी नेता हवा की नको? आमच्या सुखदुःखात सुखसुविधांसाठी झटणारा, आमचे प्रश्न थेट संसदेमध्ये मांडणारा आमचा मराठा उमेदवार का दिला गेला नाही? का आम्ही मराठ्यांनी फक्त सतरंजा उचलायला आणि यांचे त्यांचे झेंडे हाती घ्यायला, फिरवायला जन्म घेतला आहे का? मराठा जे एकूण काय, तर मराठ्यांची आब, रीत, शान, एकी आता राहिली नाही का? म्हणून का व्हायलाच द्यायची नाही असा चंग बांधलाय का निवडणूक आयोगाने? दुसरं म्हणजे मनोज जरांगे पाटील, सोलापूर यांनी दाखवून दिले आहे की मराठा काय असतो आणि काय आहे. एकदा मराठाने डोक्यात घेतले एखादी गोष्ट तर ती तो साध्य करणारच. मी माझ्यावरून सांगतो. पण मराठा हा भावनिक आहे, प्रत्येकाचे सुखदुःख जाणणार आहे, सुख जपणार आहे, प्रत्येकाचे सुख पाहणार आहे. आज माझ्या महाराष्ट्रात मराठा माणसाचे अस्तित्व पुसले जात आहे आणि हे असताना सुद्धा मी गप्प कसा राहू? जर मराठे उच्च पदावर असतील तर शिवशाही येईल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य येईल, पण हेच तर नको आहे ना इतरांना. म्हणून कोणत्याही क्षेत्रात मराठ्यांनी उच्च कामगिरी करून ते क्षेत्र पुढे आणलेले आहे. मग ते गान क्षेत्र असू दे, लता मंगेशकर, क्रिकेट क्षेत्र सचिन तेंडुलकर, चित्रपटसृष्टी दादासाहेब फाळके, कोणतंही क्षेत्र का, प्रत्येक क्षेत्राचा इतिहास हा मराठी माणसानेच निर्माण केला आहे आणि मराठी माणसानेच ते क्षेत्र घडवलेलं आहे. पण आज या ना त्या कारणासाठी कोणत्याही क्षेत्रात मराठ्यांना डावललं जात आहे का? मग ते राजकारण क्षेत्र सुद्धा असू दे, का डावललं जातं मराठी माणसाला? का मराठ्यांना तुम्ही मतदार यादीतूनच हद्दपार करण्याचा विचार करताय का? का मराठ्यांना तुम्ही महाराष्ट्रातूनच हद्दपार करण्याचा विचार करताय का? आज मराठा बांधव विंचवासारखं पाठीवर बिराड घेऊन या रूममधून त्या रूममध्ये, या बिल्डिंगमधून त्या चाळीमध्ये, या कंपनीमधून त्या कंपनीमध्ये, मग काय घरी बसणार? काय कारण आहे? महाराष्ट्रात सर्वच ताकद मराठ्यांची संपवायला निघाले आहेत. अरे, जो मराठा असून मराठ्यांच्या प्रगतीच्या सुखाच्या आड येणारा मराठा असूच शकत नाही. तो वाघाचं कातडं पांघरलेला एक लबाड लांडगा असू शकतो. आज मराठ्यांना कोणी प्रेमाने चहा पाजला की झाला त्याचा तो गुलाम. अरे, पण तो चहातून काय घालतोय याचा विचार केलाय का कोणी? चहाची गोडी साखरेची नसून तुमच्या जिभेवर ठेवलेली साखर तुमच्याकडून स्वार्थ साधण्याच्या हेतूने आणि तुम्ही असे काही विरघळता की बस.
निवडणूक आयोगाला माझी ताबडतोब विनंती आहे की आता आम्हाला मराठ्यांना 10% आरक्षण मिळालेले आहे, म्हणून मराठा उमेदवारसुद्धा निवडणुकीला उभा राहू शकतो, हे जाहीर करा. मराठ्यांवरचा अन्याय आता सहन केला जाणार नाही. आम्हाला संपवायला निघणाऱ्यांना आम्ही संपवणार. मी थेट बोलतो, एक मराठा लाख मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र राज्य. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, आई भवानी मातेचा विजय असो. हर हर महादेव. आमचा भगवा आमची ताकद. आमचा प्राण गेला तरी चालेल, पण भगव्याची मूठ ढिली होणार नाही. किती संकट होऊ देत, भगव्याची मूठ ढिली होणार नाही. आणि आता निवडणूक आयोगाला विनंती आहे की आतापर्यंत जेवढ्या निवडणुका होतील, मग त्या लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, नगरसेवक असू दे वा आणखी कोणत्याही असू देत, यापुढे लेडीज जेंट्स वॉर्ड देण्यात यावे. दोघांनाही निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. मग तो स्त्री असू दे, मग ती स्त्री असू दे, नाहीतर तो पुरुष असू दे. का भेदभाव पाळता? आधी जातीचा, मग लिंगभेदाचा. यापुढे असे चालणार नाही. येथे लोकशाही आहे, निवडणूक आयोगशाही नाही. तर लोकांच्या बाजूनेच सर्व निर्णय घेण्यात यावे, अशी मी निवडणूक आयोगाला विनंती करत आहे. तसेच सरपंच पदासाठी सुद्धा मराठा उमेदवार घोषित करण्यात यावा, ही नम्र विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.